या सगळ्या प्रकरणात तुम्ही काही धंगेकरांशी काय बोलणं झालंय का किंवा या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
नाही, धंगेकरांचा 3-4 दिवसापूर्वी मला फोन आला होता. त्यांनी त्यांची भूमिका काही स्पष्ट केलेली आहे. जैन मुनीची असलेली जागेच्या संदर्भात जे काही घोटाळे झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आलेले, त्याचे पुरावे त्यांनी दाखवलेले आहेत आणि 1-2 दिवसात ते मला भेटायला सुद्धा येणार आहेत. म्हणून त्यांनी त्या पद्धतीने केलेले आरोप हे मुरलीधर मंत्री महोदयावर आहे आणि त्याच्याबद्दलची शहानिशा करण्याचं काम हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री करतायत. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा म्हणजे धंगेकरांशी सुद्धा बोललेले आहेत. म्हणून यावर आता आम्ही वाद घालत नाही. तिथलं स्थानिक राजकारणामध्ये नेमकं काय घडलंय याची सगळी माहिती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेत आहेत.
बरं, या सगळ्या प्रकरणात धंगेकरांशी पक्ष पाठीशी आहे, म्हणजे सोबत आहे.
धंगेकरांनी पक्षाच्या विरोधात काहीच केलेलं नाहीये. त्यांनी भाजपवर कुठेही हे केलेलं नाही, टीका केलेली नाही. मुरलीधर मोहोळच्या विरोधातच फक्त बोललेलं आहे. म्हणून भाजप विरुद्ध सेना असं काही चित्र तिथं नाहीये. तेथील असलेल्या राजकारणाच्या अनुषंगाने झालेले ते काही वक्तव्य आहे त्याची दखल पक्षाने घेतलेली आहे.
मग पुन्हा एकदा तुमच्यावर रोहित पवारांनी आरोप केलेला आहे आणि त्यांनी काही कागदपत्र समोर आणलेली आहेत, ती वन विभागाची कागदपत्र आहेत आणि त्यामध्ये यशवंत बिलवरकर यांनी करोडो रुपयांची सिडकोची जमीन हडप केल्याचा आरोप केला. याचे मास्टर माइंड आपण आहात, त्यामुळे आपल्या राजीनाम्याची मागणी.
याला धरूनच वन विभागाने पत्र जे दिलंय त्यात गुन्हा दाखल करण्याची वन विभागाची मागणी आहे. म्हणजे यातून असं स्पष्ट होतं की घोटाळा झालाय असं रोहित पवारांचं म्हणणं आहे.
ह्या सर्व जे काही बाबी आहेत त्यांनी त्या सिडकोच्या अधिकाऱ्याकडे दिल्या पाहिजेत किंवा मुख्यमंत्र्याकडे द्या. जर दिल्या असतील तर त्याची चौकशी होईल. परंतु तुम्ही ज्याच्याबरोबर फिरतायत ना त्यांच्यावर किती गुन्हे दाखल झालेले आहेत ते सर्व एकदा तपासा. रोहित पवारला आता संजय राऊत सारखं बडबड करण्याची सवय झालेली आहे. बेछूट आरोप करायचे, कुणाला तरी टार्गेट करायचं आणि स्वतः हायलाईटमध्ये राहायचं. हे धंदे बंद करा. नसता तो बिलवरकर काय बिलवरकर आहे त्याच्या प्रश्नाची उत्तरं द्या. त्यांनी अब्रू नुकसानचा दावा त्यांच्यावर दाखल केलाय ना, त्याला समोर जा ना. आम्ही जर काही चुकीचं केलं असेल तर निश्चितच सजा झाली पाहिजे, निश्चित त्याची चौकशी झाली पाहिजे. त्या बिलवरकरनी का बिलवरकर काय नाव त्यांचं, त्यांनी SITची मागणी केलेली आहे. आणि ज्याची जमीन तुम्ही खातायत आणि ज्यांच्या मार्फत तुम्ही हे सगळे दलाली करतायत त्यांचं काय, त्यांच्यावर किती गुन्हे आहेत, त्यांचे कुणाकुणाबरोबर फोटो आहेत, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे ना. परंतु आता आपल्यावर आरोप पुन्हा व्हायला लागलेले आहेत. या भीतीपोटी त्यांनी केलेले हे वक्तव्य आहे आणि यांच्याकडे काही कागदपत्र नाही.
कोणतंही सरकार असेल असे डोळे झाकून कोणतीही म्हणजे जमीन संपादित करत नाही. त्या सगळी माहिती हे MIDC कडे आहे, सिडकोकडे आहे. त्या सिडकोने त्याच्यावर जे काही असेल त्याच्यात स्पष्टीकरण दिलेलं आहे.
साताराच्या त्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आता वेगवेगळे चर्चा होते आणि अंबादास दानवेंनी थेट भाजपचे रणजित निंबाळकर यांच्या भावाचं नाव घेतलं आहे आणि या सगळ्यांमध्ये खासदार कोण अशी देखील सगळी चर्चा सुरू असताना हे सगळे आरोप आता होताना पाहायला.
त्याच्यामध्ये कोण आहे याची मला कल्पना नाही, परंतु मुख्यमंत्र्यांनी तातडीने निर्णय घेतलाय आणि असा जो कृत्य करणारा आहे त्यालाही शिक्षा झाली पाहिजे. मग तो कोणी का असेना. एक पोलीसवाला एका डॉक्टर बरोबर अशा पद्धतीचं वागतो हेच मुळात समाजामध्ये कुणाला पसंत पडणारं नाहीये. कोणीही त्याचं समर्थन करणार नाही, त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे.
गडकरी नेहमी चर्चेत असतात वेगवेगळ्या वक्तव्यामध्ये. त्यांनी आता आणखी एक वक्तव्य केलंय, जोरदार इन्कमिंग सोबतच पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या, नाहीतर जेवढ्या जोराने वाढले तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही. भाजपच्या इन्कमिंगवर त्यांनी उघडपणे बोलले.
गडकरी हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना सल्ला देण्याचा निश्चित अधिकार आहे. त्यांनी सल्ले दिलेले ते गोष्टी वरिष्ठ सुद्धा ऐकतात. म्हणून पक्षामध्ये चिलबिल होऊ नये किंवा एखाद्या वेळेला इनकमिंग आणि आउटगोईंगच्या याच्यामध्ये काही फरक पडू नये म्हणून त्यांनी दिलेले ते एक संकेत आहेत, त्याचा कदाचित भाजपवाले गांभीर्याने विचारही करतील.
पण हे सगळा जो घोटाळा झाला सिडकोचा, त्यावेळेस सिडकोचे अध्यक्ष आपण होतात असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे.
हो, होतो ना. मी आजही तुम्हाला त्यांना माहिती नाही पूर्ण. हे आरोप करणारे जे लोक आहेत ना हे मूर्ख आहेत. आजही आम्ही त्यांना जमीन अलाउड केलेली नाही किंवा त्यांना दिलेली नाही. 5,000 कोटीचा घोटाळा झाला. जमीन किती? 15 एकर. संपादित किती केली? 150 एकर. आणि 5,000 कोटीचा घोटाळा झाला. बेछूट आरोप करून त्या माणसाला कसं तरी ब्लॅकमेल करायचं, त्याची जमीन यांना बळकवायची. हे जे काही उद्योग यांनी केलेले होते ह्या उद्योगामध्ये हे स्वतःच फसलेले आहेत. म्हणून त्या बिवलकरने सगळं स्पष्टीकरण कागदपत्रासहित त्या सिडकोकडे दिलेलं आहे आणि सरकारकडे दिलेलं आहे.
ते आज दिव्य मराठीला बातमी आली. तुम्ही काल मनपाच्या कार्यक्रमात बोलले की राजकारण टिकून राहणे फार अवघड आहे, आमदारकीचे 4 टर्म झाले, आता बस झालंय असं मला त्यांनी बोलून दाखवलं.
राजकारणामध्ये माणसाने जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत काम करावं, चांगलं काम करावं आणि प्रत्येक वेळेला आपण हे अमृत पिऊन आलेलो आहे, मीच कायम तिथे राहील असं काही नसतं. म्हणून कधी थांबायचं हे माणसाने ठरवलं पाहिजे. म्हणून कालच्या भाषणाच्या योगायोगात मी असं बोललो की आता बस झालं, 4 टर्म मी आता आमदारकी राहिलेलो आहे, 10 वर्ष नगरसेवक राहिलेलो, कदाचित पुढे मी राहील की नाही मला माहीत नाही, परंतु त्या भाषणाच्या ओघामध्ये जे काही आमचे आयुक्त आहेत ते 2043ला मुख्य सचिव होतील या त्यांचा तो कालावधी आहे आणि 2043ला मी थोडी राहणार आहे. इतके वर्ष जगण्याची माझी इच्छा सुद्धा नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.